घरात मुलांना बो सांगून त्यांना टॉर्चर करायचं, त्यांना बोरायचं, बोलायचं, मारायचं. शेतातले असे वांगे किंवा भाजीपाला कोणताही निघतो तेव्हा बापरे काही विचारू नये ना, फुक्कटच घेऊन जा ना, कशाला मागते. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर आज आहे पंधरा ऑगस्ट. सर्वप्रथम पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, स्वतंत्र दिनाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. तर बघा, सगळ्यात मोठी गोष्ट काय झाली माहिती आहे का तुम्हाला सांगते मी. तर आज पंधरा ऑगस्ट होतं, तर मी म्हटलं पंधरा ऑगस्टला काही कामं नाही करायचे, आज फक्त शेतात जायचं, जवळच्या शाळेत जायचं, पंधरा ऑगस्ट सेलिब्रेट सेलिब्रेट करायचा, कारण आज आहे स्वातंत्र्य दिन. आणि मी तरी आजच्या दिवशी खूप आनंद घेते आजच्या दिवसाचा दिवसाचा, कारण आपला भारत हा स्वतंत्र झाला होता, त्याच्यामुळे मग हा एकदम आनंदाचा असा दिवस आहे. तर आपण आलो आता वांग्याच्या प्लॉटवर. तर वांगे बघा आपले लावलेले आहे. तर वांगे आता एक एक वांगे धरत आहे बघा आता वांगं. आणि तीन चार किलो वांगेसुद्धा निघाले होते इथून, तीन चार किलो पूर्ण प्लॉटचे. तर आता काही वांगे तसे दिसत नाही आहे. हां, हे बघा बघा हे हे बघा आपलं वांगं, हे बघा हे वांगं लागलेलं आहे. हो बघा आता वांगे लागणं आपलं सुरू झालं आहे आपल्या वांग्याच्या प्लॉटवर. आणि खूप झा झाडंसुद्धा छान अशी फुलून आलेले आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं झाडे झाडं कसे कोमजल्यासारखे झाले होते आणि त्याचे फुलंसुद्धा गळायला लागले होते. पण ते मग टॉनिक आणलं आणि ते टॉनिक मारलं तर तेव्हापासून छान अशी फुलून आले झाडं आणि एकदम असा वांग्याचा प्लॉट एकदम बहरून असा दिसत आहे. पण इथपर्यंत निंदन झालं आहे आपलं. बघा स्वरा तिकडे बसून आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इथपर्यंत झालं. आणि हे बघा इकडे खूप तण होऊन आहे बघा, तर खूप जास्त तण झाला आहे. वांग्याच्या प्लॉटवर आपण काही फवारणी मारत नाही, इथे फक्त निंदन असते. तर निंदन करायचं आहे आणि बाया वगैरे लावत नाही, हे निंदन आपण घरीच करतो. तर बघा मंडळी, भाजीपाला विकायची एक मज्जा असते बघा. आता हे आहे मागे वांगे लावून आपले. तर वांगे जेव्हा बाजारपेठेत आपण विकायला येतो ना मंडळी, तेव्हा काय होतं माहिती आहे का, वांगे जेव्हा आपण विकायला बसतो, एखाद्या शेतकऱ्याची गोष्ट सांगते, तेव्हा चांगले चांगले लोक भाजीपाला घ्यायला येतात आणि काय म्हणतात सगळ्यात पहिले माहिती आहे का, चाळीस रुपये किलो वांगे म्हटले तर वीस रुपये किलो द्या, दहा रुपये पाव म्हटलं तर पाच रुपये पाव द्या, असे भाव करतात. पण एखाद्या मॉलमध्ये गेले ना तेव्हा दोन हजाराची साडी घेतली तरी तेव्हा नाही म्हणत त्या मॉलमध्ये त्या मुलांना, त्या सेल्समॅन मुलांना की हे दोन हजार काहून पंधराशे लावणं, तेव्हा तोंडातून बिलकुल एक शब्द निघत नाही. एकदम टाईट मान करून बॅगमध्ये घेऊन टुकटुक करत निघतात आपले ते कपडे, साडी असो की कपडे असो कोणतेही, तेव्हा भाव करत नाही. पण आमच्या शेतकऱ्याच्या जेव्हा शेतातले असे वांगे किंवा भाजीपाला कोणताही निघतो तेव्हा बापरे काही विचारू नका, दहाला दे ना, पाचला दे ना, एकला दे ना, फुक्कटच घेऊन जा ना, कशाला मागते.
एवढ्याला आणि तेवढ्याला. तर बघा तुम्हाला सांगते, तर आज आहे पंधरा ऑगस्ट. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत हा स्वतंत्र झाला, भारताला स्वातंत्र्य मिळालं. आणि पण आजही आपल्या भारतामध्ये काही स्त्रिया, काही म्हणण्यापेक्षा अनेक अशा स्त्रिया आहे, आपल्याला अजूनही प्रत्येकाच्या घरात तर जाऊन आपण बघत नाही, पण अनेक स्त्रिया आजही स्वतंत्र नाही आहे. तर त्या म्हणाल कशा तुम्ही म्हणता, तर आजचीच गोष्ट आहे, मी कदाचित ती मैत्रीणसुद्धा व्हिडिओ बघत असेल माझा, तर मी तिचंच सांगते तुम्हाला, आणि तिची सासूसुद्धा बघत असेल तर तिने तर बघितलंच पाहिजे, कारण तिच्यावरच हा व्हिडिओ आहे. तर मला म्हणायचं आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, पण तुमची मनस्थिती आजही चांगली झालेली नाही आहे बाय बायकांची. तर पहा, त्यांचे काळ्या केसाचे पांढरे केस झाले तरीसुद्धा आजही त्या बायकांना अक्कल आलेली नाही आहे. तर तिला मी म्हटलं, तर तिची सासू घरी होती, तर मी तिला काल फोन केलेला, काल चौदा तारखेला संध्याकाळी फोन केला आणि तिला म्हटलं मी की आता मी तिचं नाव सांगणार नाही तुम्हाला मंडळी, कारण कशाला उगाच कोणाची पब्लिसिटी करायची. तर तिला फोन केला आणि तिला म्हटलं की अगं उद्या पंधरा ऑगस्ट आहे, तर चल आता उद्या आपण शाळेमध्ये जाऊ पंधरा ऑगस्ट सेलिब्रेट करायसाठी. तू लवकर लवकर सकाळी उठ, कामं आवर, मी सुद्धा आवरते आणि मग आपण पंधरा ऑगस्ट सेलिब्रेट करायसाठी तिकडे जाऊ बा, असं म्हटलं. तर तिचं तोंड एकदम चुपच बसली ते फोनवर. मी म्हटलं काहून चूप आहे, का झालं गं? तर ती म्हणाली की माझी सासू मला जाऊ देत नाही. तर का बरं? आणि मग मी म्हटलं सासू तर जाऊ देत नाही तर थोडं समजव त्यांना, का बरं नाही जाऊ देत? तर ती म्हणाली की नाही, मी विचारलं तरी नाहीच म्हणते, आणि माझा नवरासुद्धा, त्यालासुद्धा विचारलं तर तो म्हणते कोणतं काम आहे जायचं, का करायचं आहे पंधरा ऑगस्टला जाऊन, चुपचाप घरी बस, घरचे कामं करणार राहा, या शब्दात बोलते म्हणते. मागच्या वर्षी असंच झालं म्हणे, मी जातो म्हटलं तर मुलांच्या शाळेत जातो म्हटलं तरी मला जाऊ दिलं नाही म्हणे, मुलं ॲटोनी शाळेत गेले म्हणे, पण मी काही गेली नाही म्हणे. तर मला तशा बायांना सांगायचं आहे, तिच्या सासूवरूनच व्हिडिओ काढला मी, का तुमची जे मनस्थिती आहे ते थोडी तरी बदला, कारण आज तुम्ही सुनासोबत चांगले राहाल तर उद्यासुद्धा तुमचे दिवस चांगले येणार, सरळ सांगायची भाषेत भाषेत म्हणजे. कारण कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्याच्या पोरीला घरात आणायचं लग्न करून आपल्या मुलाबरोबर, आणि ती जेव्हा संसार करत आहे ती ऐकणारी भेटली तर तिला ऐकवतच राहायचं, हे मात्र मला पटलेलं नाही आहे. तर का बरं, काहून का म्हणून ऐकायचं मला सांग, तुमचं सगळं करताय ना होती, पण तिला स्वातंत्र्य द्या ना. हां, आज आपला भारत स्वतंत्र झाला, भारतामध्ये प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र झाला असं मानलं जातं, पण आजही तुम्ही त्या बायकांवर असे हे करता की इथं नाही जायचं, तिथं नाही जायचं, हे नाही करायचं, ते नाही करायचं. घरातल्या घरात मुलांना बो सांगून त्यांना टॉर्चर करायचं, त्यांना बोरायचं, बोलायचं, मारायचं, भरपूर काही आहे. आता व्हिडिओमध्ये सांगणार नाही मी, मारण्यापर्यंत आहे पण मी सांगणार नाही. तर हे अशी क कुठली गोष्ट हो तुमची? थोडी तरी मर्यादा ठेवा. तुम्ही व्हिडिओ बघत असेल तर मी सांगत आहे तुमच्यासाठीच, खास करून त्या मुलीच्या सासूला सांगत आहे मी आणि तिच्या नवऱ्यालासुद्धा सांगत आहे की बायको तुझी आहे तर जबाबदारीसुद्धा तुझी होती. एक दिवस जर ती स्वतंत्रपणे जर जातो म्हणत आहे कुठे, तर तू न जाऊ देणारा कोण? नवरा झाला म्हणून काय झालं? तू विकत घेतला आहे का तिला? हां, नवरा झाला म्हणून काही पूर्ण सर्वस्व तुझं होत नाही. बायको म्हणजे अशी विकत आणलेली वस्तू नाही आहे जे पूर्णपणे तुझी होऊन जाणार. तुनं जे म्हणलेलं बाहुली नव्हे तुनं विकत आणलेली, किंवा रॉबर्ट नव्हे की असं कर म्हणलं तर असं करायचं, तसं कर म्हणलं तर तसं करायचं. इथे आमचे संस्कार चांगले म्हणून त्या बायका एवढ्या चांगल्या वागत आहे, कारण ते संस्कार चांगले आहे त्यांचे. नाहीतर मोठ्या मोठ्या शहरातल्या मुली पहा कशा वागते, तर त्याच्याने तरी सुधर. नाहीतर कारण कसं आहे माहिती आहे का, बाई जर आपल्यावर आली ना तर तुमची नाचक्की केल्याशिवाय राहणार नाही. स्वातंत्र्य तर ते स्वतः मिळवून घेऊ शकते आत्ताही, जास्त कठीण नाही तिला स्वातंत्र्य मिळवून घेणं, पण तुमचं मन राखत आहे ती. तर तुमचं मन राखत आहे त्यासाठीच विचार करा थोडा आणि गुणा गोविंदाने चांगला संसार करू द्या तिला आणि तुम्हीसुद्धा तिच्यासोबत चांगले राहा. नाहीतर असंच बंदिस्त तिचं जीवन ठेवलं ना आणि तिला मारणं झोडणं केलं ना घरी, तर ती आपल्यावर आली ना तर ते तुम्हाला नक्की तुमचे दिवस दाखवून देईल, हे लक्षात ठेवा. तर बघा मंडळी, आता हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच होता, त्या मैत्रिणीसाठीच माझा, कारण आज माझं डोकंच फिरलेलं, तिचं एवढं दुःख पाहून मला राहावं नाही राहणं नाही झालं. तर व्हिडिओच काढतो म्हटलं, बघू म्हटलं व्हिडिओ बघितल्यावर काय म्हणते कोणतं. मी बघतो आता हा व्हिडिओ आजच टाकतो आणि पाहतो कोण काय म्हणते तर आता. तर चला आता व्हिडिओ इथेच थांबवते. तर बघा आज आहे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि काही काही सासवा बघत असेल आणि काही काही माणसंसुद्धा बघत असेल, भाऊ बघत असेल आपला व्हिडिओ, तर त्यांना सांगते असं करू नका. आपला भारत जसा स्वातंत्र्य झाला आहे तसं घरात बायकांनासुद्धा काही काही स्वातंत्र्य द्या. मी असं म्हणणार नाही की डोक्यावर घेऊन नाचा आपल्या बायकांना, किंवा सासवांना असं म्हणणार नाही की सुनांना डोक्यावर घेऊन फिरा गावभर, पण मर्यादित मर्यादा ठेवा काहीतरी. तिचंसुद्धा जीवन आहे हो, जशी तुमची मुलगी ना तर तीसुद्धा कोणाची ना कोणाची मुलगी आहे, हे विसरू नका.